आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. शिर कापलेल्या मृतदेहाचे गूढ उलगडले, जिवलग मित्रांनीच केली हत्या. पिंपळगाव पांढरी शिवारात राजेश विजय कापसे वयवर्ष पस्तीस यांची मुंडकेच धडावेगळे करून क्रूर हत्या करण्यात आली होती. मंगळवारी उघडकीस आलेल्या घटनेचा गुरुवारी स्थानिक गुन्हे शाखा करमाड पोलिसांनी उलगडा केलाय. राजेशचे मित्र दत्ता अमृत सुरवसे वयवर्ष पस्तीस, संतोष उद्धव जगताप तिघेही राहणार विजयनगर गारखेडा यांनीच टोकाच्या वादातून हत्या केली. पोलिसांनी संतोषला अटक केली तर दत्ता हत्येनंतर पसार झालाय. रंगकाम व्यावसायिक राजेश आठ सप्टेंबरला पत्नीला कामाचं कारण सांगून घराबाहेर पडले होते. त्यानंतर घरी परतलेच नाहीत. सर्वत्र शोध घेऊनही मिळून न आल्याने दहा सप्टेंबर रोजी कुटुंबांनी पुंडलिकनगर ठाण्यात धाव घेतली. त्यानंतर सायंकाळीच त्यांची हत्या झाल्याचं उघडकीस आले. मुंडकेच धडावेगळे करून क्रूर हत्येमुळे पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपअधीक्षक सिद्धेश्वर भोर यांनी घटनास्थळी धाव घेत तपासासाठी सूचना केल्या होत्या. दारूच्या दुकानात सोबत गेले, सीसीटीव्हीत कैद झाले आणि स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक सतीश वाघ, करमाडचे प्रभारी प्रताप नवघरे यांनी अंगावरील टॅटूमुळे ओळख पटवली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये राजेश यांनी घर सोडल्यानंतर दत्ता संतोष सोबत एकाच दुचाकीवर सूतगिरणी चौकाच्या दिशेनं गेल्याचे दिसले. तिथे एका दुकानात दारू खरेदी करून ते झाल्टा फाट्याच्या दिशेनं गेले. सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास झाल्टा फाट्यावरून ते करमाडच्या शिवाराच्या दिशेनं गेले. फुटेजमध्ये राजेश यांच्यासोबतचे दत्ता संतोषची ओळख स्पष्ट होताच पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला. संतोषला बुधवारी सायंकाळी ताब्यात घेत कसून चौकशी केल्यानंतर त्यानं हत्येची कबुली दिली. हत्येनंतर दत्तासह त्याची पत्नी पसार आहे. दत्ताच्या अटकेनंतरच वादाचं नेमकं कारण स्पष्ट होईल असं अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी स्पष्ट केलंय. सहाय्यक निरीक्षक सुधीर मोटे, पवन इंगळे, उपनिरीक्षक दादाराव बनसोडे, रामेश्वर ढाकणे, संजय घुगे, श्रीमंत भालेराव, वाल्मिक निकम, रवी लोखंडे, नरेंद्र खंदारे, संतोष पाटील, अशोक वाघ, योगेश तरमाळे यांनी कारवाई केली.